मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सुरू असलेला सततचा पाऊस, अतिवृष्टीमुळे शेतकरी बांधवांच्या खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. रिसोड मालेगाव विधानसभेसहित जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या घराच्या पडझडीसह सोयाबीन, तूर, मूग, उडीद यांसह विविध पिकांचं नुकसान झालेलं आहे. या सर्व नुकसानीचे तत्काळ सर्वेक्षण करून अहवाल सादर करण्याची मागणी भाजप रिसोड मालेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख ॲडव्होकेट नकुल अनंतराव देशमुख यांनी प्रसिद्धी दिलेल्या पत्रकाद्वारे केली आहे. तसेच पंचनामे करताना रिसोड व मालेगाव तालुक्याअंतर्गत येणाऱ्या सर्वच मंडळात नुकसान झालेलं आहे. ही गोष्ट पाहणी दरम्यान निदर्शनास आली आहे. याकरता कोणतेही मंडळ पंचनामा करताना वगळू नये आणि सरसकट पंचनामे करण्यात यावे, त्यांनी पत्रकाद्वारे सांगितलंय. मागील काही दिवसांपासून पाऊस हा सातत्यानं कोसळत आहे. मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे खरीपाचं हे पीक अगदी संपूर्णपणे नुकसान झालेलं आहे. यामुळे रिसोड मालेगाव विधानसभेतील व जिल्ह्यातील शेतकरी बांधव हे या नुकसानीमुळे आर्थिक संकटात सापडले. शेतीत राब राब राबून मशागत करून धान्य पिकवतो. अगदी हातातोंडाशी आलेल्या खरीपाचं पीक हे आशा प्रफुल्लित करत असतानाच सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे पीक हातचे निघून गेले. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी बांधवांवरती मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण झालेल्या आहेत. यासाठी महायुती सरकार, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांनी सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व सर्व माहिती सरकारचे नेते हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन या नुकसानीची पाहणी करत आहेत. महायुती सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. त्यामुळे रिसोड मालेगाव तालुक्यातील व जिल्ह्यातील कोणतेही मंडळ न वगळता शेतकरी बांधवांचे खरीप पिकाचं झालेले नुकसानीचे सरसकट पंचनामे करावे, जेणेकरून एकही शेतकरी बांधव येणाऱ्या काळात या नुकसानीची भरपाई पीक विमापासून वंचित राहता कामा नये, असे भाजपा नेते ॲडव्होकेट नकुल अनंतराव देशमुख यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकाद्वारे म्हटलंय.